आपण अत्यंत महत्त्वाचे अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. अजूनही आतापर्यंत आपण चॅनल जर सबस्क्राईब केलं असेल, सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चित यूट्यूबच्या नोटिफिकेशनमध्ये सतत नवनवीन अपडेट आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. विनाअनुदानित शाळेवरून अनुदानित शाळेवर बदलीबाबत स्थगिती रद्द करून पुढील कार्यवाही करण्याबाबत 29 एप्रिल 2024चा महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित. राज्यातील खाजगी शाळातील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या पदभरतीवर बंदी असतानाच्या कालावधीत शासन अधिसूचना दिनांक 8/6/2020 अन्वये मूळ नियमावलीत समाविष्ट करण्यात आलेला उपनियम 41(1) व त्यानुषंगाने निर्गमित करण्यात आलेला शासन निर्णय दिनांक 1/4/2021 मधील तरतुदीचे पालन न करता विनाअनुदानित किंवा अंशतः अनुदानित शाळा किंवा तुकडीमधून अनुक्रमे अंशतः अनुदानित किंवा पूर्णतः अनुदानित शाळा अथवा तुकडीतील रिक्त पदावर बदली होत असल्याची बाब निदर्शनास आल्याने शासन अधिसूचना 8/6/2020 मधील नियम क्रमांक 5 मधील उपनियम 41(1) व शासन निर्णय 1/4/2021 यास पुढील आदेश होईपर्यंत स्थगिती देण्यात आली आहे. तथापि उपरोक्त संदर्भातील माननीय उच्च न्यायालय यांचे निर्देश व ह्या स्थगितीमुळे भविष्यातील अधिकची गुंतागुंत टाळण्यासाठी विनाअनुदानित अंशतः अनुदानित वरून अनुदानित अंशतः अनुदानितवर पदावर बदली संदर्भात उद्भवलेल्या न्यायालयीन प्रकरणी माननीय उच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशाचे अनुपालन करण्याबाबत व सदर बदलीच्या नियमांच्या अंमलबजावणीबाबत सूचना निर्गमित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. राज्यातील खाजगी शाळेतील शिक्षकांचे विनाअनुदानित अंशतः अनुदानित वरून अनुदानित अंशतः अनुदानित पदावर बदली करण्याबाबतची अधिसूचना 8/6/2020 मधील नियम क्रमांक 5 अधिनियम उपनियम 41(1) व शासन निर्णय 1/4/2021 ह्या शासन परिपत्रक 1/12/2022 अन्वये दिलेली स्थगिती उठवण्यात येत आहे. त्या अनुषंगाने क्षेत्रीय सक्षम प्राधिकाऱ्यांना खालीलप्रमाणे सूचना देण्यात येत आहे. शासन परिपत्रक 1/12/2022च्या विरोधात दाखल रिट याचिका प्रकरणी माननीय न्यायालयाने दिलेल्या आदेशाचे अनुपालन करण्यासंदर्भात शासन अधिसूचना 8/6/2020 व शासन निर्णय 1/4/2021 मधील तरतुदीप्रमाणे प्रचलित कार्यपद्धती अनुसरून सर्व संबंधित विभागीय शिक्षण उपसंचालक, शिक्षणाधिकारी यांनी पुढील उचित कार्यवाही करावी. तसेच विनाअनुदानित अंशतः अनुदानित वरून अनुदानित अंशतः अनुदानित व पदावर बदली संदर्भातील उर्वरित न्यायालयीन प्रकरणे ज्यामध्ये माननीय न्यायालयाने आदेश पारित केलेले नाहीत किंवा न्यायालयीन प्रकरणे दाखल न झालेली उपरोक्तप्रमाणे बदलीची प्रलंबित प्रकरणे सर्व विभागीय शिक्षण उपसंचालक व शिक्षणाधिकारी यांनी शासन स्तरावर निर्णयार्थ सादर करण्यात यावी. तसेच वरील नियमानुसार करण्यात येणाऱ्या बदल्यांचे प्रकरणे सर्व विभागीय शिक्षण उपसंचालक व शिक्षणाधिकारी यांना पुढील आदेशापर्यंत शासनाच्या मान्यतेस्तव सादर करावीत. शासन निर्णय पाहूया. विनाअनुदानितवरून अनुदानितवर बदलीबाबत 29 एप्रिल 2024चा महत्त्वपूर्ण शासन निर्णय. ह्या शासन निर्णयाविषयी आपण पूर्ण माहिती बघितलेली आहे. सदर शासन निर्णय Akil Tamboli sir classes description बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून डाउनलोड करू शकता.